महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगड येथे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये भव्य दसरा मेळावा होणार असून या दसरा मेळाव्याच्या निमित्ताने आज रविवार रोजी श्री क्षेत्र नारायणगडावर गडाचे महंत हरिभक्तपरायण शिवाजी महाराजांच्या उपस्थितीमध्ये सर्व समाज बांधवांची बैठक संपन्न झाली. दरवर्षी श्री क्षेत्र नारायणगडावर दसरा मेळावा भरत असतो, पण यावर्षी दसरा मेळावा हा न भूतो न भविष्य असा दसरा मेळावा होणार आहे. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात दसरा मेळावे घेतले जातात. नारायणगडावरती प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात दसरा मेळावा होत असल्याने सर्व समाज बांधवांना याची उत्सुकता लागली आहे. जवळपास दोनशेच्या पुढे एकरमध्ये हा दसरा मेळावा होणार आहे. दसऱ्याला काही दिवसच शिल्लक असल्याने लागलीच उद्यापासून गडावरती साफसफाईसह आदी कामाची तयारी सुरू होणार आहे.
श्री क्षेत्र संस्थान नारायणगडावर सर्व भाविक आतुरतेने या दसरा मेळाव्याची वाट पाहत आहेत. आजचा दसरा मेळाव्याची बैठकच अशी झालेली आहे की न भूतो न भविष्यते, प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये ही ज्ञा आनंदाची गुढी उभारलेली आहे. हा हा परंपरेने चालत आलेला हा नारायणगडाचा दसरा मेळावा आहे आणि यावर्षी या दसऱ्या मेळाव्याचं नियोजन सर्व जाती धर्माला धरून चालणारा हा दसरा मेळावा आहे. सर्व पक्षीय हा दसरा मेळावा आहे आणि त्या त्या ठिकाणी आमचे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी या दसरा मेळाव्यासाठी हजर राहून आणि सर्व नियोजन दसरा मेळाव्याचं या मनोजदादा पाटील यांनी आणि यांच्या कार्यकर्त्यांनी या नियोजन आणि बैठकीचं नियोजन केलेलं आहे. ही नियोजन बैठक आनंदात पार पडलेली आहे. सर्व सुखसोयी, सर्व पाणी असेल, डॉक्टरची टीम असेल, जेवणाची सोय असेल, निवारा असेल, काय ज्या सोयी सुविधा लागणाऱ्या सर्व या ठिकाणी चर्चा झालेली आहे आणि त्या या ठिकाणी सर्व भाविकांनी सहकार्य केलेलं आहे आणि असं मोलाचं सहकार्य केलेलं आहे. या सहकार्यामधून सर्व आनंदात दसरा मेळावा पार पडणार आहे.
श्री क्षेत्र नारायणगड संस्थान या ठिकाणी पारंपरिक दसरा मेळावा जो होणार आहे तो महंत शिवाजी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली आणि यावेळेस प्रमुख उपस्थित म्हणून आदरणीय मनोजदादा संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील येथे या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. या नियोजनाच्या संदर्भात आज या ठिकाणी श्री क्षेत्र नारायणगड या ठिकाणी बैठकीसाठी संबंध संबंध बीड जिल्ह्यातून आणि बीड जिल्ह्यातून बीड जिल्ह्याच्या बाहेरून देखील इतर जिल्ह्यातून लोक या ठिकाणी मराठा सेवक या ठिकाणी उपस्थित होते. त्या ठिकाणी अनेक व्यवस्थेवरती चर्चा झाली, जसे की ग्राउंडची स्वच्छता असेल, त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, साऊंड सिस्टीम असेल, स्टेज असेल, त्या ठिकाणी येण्या जाण्याच्या रस्त्याची व्यवस्था असेल, पार्किंगची व्यवस्था असेल, स्वयंसेवक असतील, अशा अनेक विषयावरती त्या ठिकाणी चर्चा झाली. त्या ठिकाणी प्रत्येक तालुक्याने या ठिकाणी आपलं योगदान त्या ठिकाणी जाहीर केलं आणि हा मेळावा मो जास्तीत जास्त संख्येने या मेळाव्यासाठी कसे लोक येतील, महाराष्ट्रातून कसे लोक जास्तीत जास्त संख्येने येतील हे या ठिकाणी पाहिलं गेलं. या ठिकाणी एक वैशिष्ट्यपूर्ण मेळाव्याचं एक वैशिष्ट्यपूर्ण असं आहे, या ठिकाणी हा जो मेळावा होणार आहे तो संबंध मराठा समाजाचाच नव्हे तर संबंध जाती धर्मांना सोबत घेऊन त्या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी आपण आत्ताच पाहिलं बैठकीच्या निमित्ताने की मुस्लिम बांधव त्या ठिकाणी आले होते आणि त्यांनी आपलं योगदान सुद्धा त्या ठिकाणी जाहीर केले मोठ्या प्रमाणात. हे वैशिष्ट्य या ठिकाणी आहे. दादा सुद्धा दादाने सुद्धा जाहीरपणे सांगितलेलं आहे की हा मेळावा हा संबंध समाजाचा आहे, इतर सर्व समाजाचा, सर्व जाती धर्मांना घेऊन या ठिकाणी दसरा मेळावा होणार आहे. त्या ठिकाणी रावणाचं दहन केलं जाईल आणि रावणाचं दहन करत असताना वाईट प्रवृत्तींचं दहन त्या ठिकाणी दादा आणि महाराजांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. अनेक या क्षेत्रातील आध्यात्मिक क्षेत्रातील अनेक महाराज त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि महाराष्ट्रातून संबंध इतर तालुक्यातून देखील एक एक दिवस दसरा मेळाव्यासाठी अशा प्रकारची टॅग लावून चालून त्या ठिकाणी महाराष्ट्रभरातून समाज बांधव या दसरा मेळाव्यासाठी विशेष उपस्थित राहतील.